कळकी धबधबा अकोले तालुक्यात अंभीत येथील कळकीच्या वाडी शेजारी असलेला हा धबधबा कुमशेतला जाताना आपल्याला नक्कीच बघायला मिळतो. तर हा धबधबा अतिशय सुंदर आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे डांगणामध्ये कुमशेत या भागामध्ये. तर आता आपण आहे कळकी धबधब्यापाशी. हे बघू शकता इथं एकदम पाणी जोरात वाहत आहे, कारण या भागामध्ये पावसाचं प्रमाण खूप असतं. त्यामुळे मग इकडं जे काही ओढे नाले धबधबे तर आपल्याला त्यांचं एक सौंदर्य एकदम सुंदर स्वरूप बघायला मिळतं. तर आलो आहे या भागामध्ये, तर चला तुम्हाला आज इकडचा कळकी धबधबा दाखवतो मित्रांनो. तर चला कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर मित्रांनो बघू शकता डोंगर धुकं बिक. जर मित्रांनो हा ओढ आहे बर का, हा नदीला जातो, मुळा नदीला जातो. तर या ओढ्यावर असलेला जो काय कळकी धबधबा आहे मित्रांनो. तर चला आता तुम्हाला दाखवतो बर का धबधबा. हे पण इथं बसण्यासाठी एकदम मस्त व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. हे पण इथं पर्यटन स्थळ तर भारीच आहे मित्रांनो. हे पण आता इकडून तुम्हाला इकडचा नजारा दाखवतो. हे पण इथं खाली धबधबा आहे बर का मित्रांनो. हे इकडं बायकोनी जे आजी आहे ती पण पाहते इकडे. हे धबधबा हे पण एकदम जबरदस्त बनलेला आहे बर का. हे पण इथं या ठिकाणी बसण्यासाठी पावसाळ्यात हे पण मित्रांनो धबधबा बघू शकता. आता इकडून हा धबधबा आहे बर का मित्रांनो, कळकीचा धबधबा आहे मित्रांनो. तर हा पाहण्यासाठी भरपूर सुंदर आहे मित्रांनो हा. तर खाली लय खोल आहे मित्रांनो. हे मित्रांनो चाललाय आम्ही धबधबा पाहायला. हे पण मित्रांनो इकडे धबधबा आहे. हे मित्रांनो हा आहे कळकीचा धबधबा, बघू शकता किती जबरदस्त पाणी पडत आहे. पण जबरदस्त झाडी बिडी जंगल बिंगल किती सुंदर आहे मित्रांनो. हा निसर्गात आल्याशिवाय निसर्गाचा आनंद घेता येत नाही मित्रांनो. हे बघा कळकीचा धबधबा आहे मित्रांनो. अंभीत गावामध्ये असलेलं हे कळकीची वाडी या ठिकाणी असलेला धबधबा एकदम सुंदर निसर्गरम्य नयनरम्य आणि एकदम जंगलामध्ये असलेला हा धबधबा बघण्यासाठी एकदम निसर्ग सौंदर्य नटलेला सुंदर असा धबधबा आहे मित्रांनो. हे पण इकडच्या डोंगर रांगा बघू शकता, सह्याद्रीच्या उंच उंच पर्वत रांगांवर पण धुकं एकदम सुंदरस वातावरण आहे मित्रांनो. तर अशा वातावरणामध्ये फिरायला येणं एक भारी गोष्ट आहे, पण मग त्याचबरोबर फिरायला आल्यानंतर आपली स्वतःची पण काळजी घ्यावी लागते मित्रांनो. तर असे सुंदर कड्या कपारीमध्ये जे काय गवत बिवत एकदम सुंदर वाटतात मित्रांनो. तर चला आज खास इकडे आलो होतो, म्हणलं चला तुमच्यासाठी पण एखादा व्हिडिओ बनवूया. चला आता कंटिन्यू बघा, आज भरपूर फिरायचं आहे इकडं मित्रांनो. हे धबधबा पाहण्यासाठी पर्यटन स्थळास या ठिकाणी थोडीशी दक्षता पण घेतली आहे. मस्त या लोखंडी शिड्या लावलेल्या आहे, त्यामुळं मग थोडंसं जे काय कडा आहे तिकडे जवळ जाण्याची भीती कमी आहे मित्रांनो. इथं वॉच टावर आहे मित्रांनो, हे कोण वर जाऊन पाहायचा या. चला बरं आता वरती जाऊ. हे पण मित्रांनो वॉच टावर वरून दाखवतो बरं का मित्रांनो तुम्हाला नजारा कस काय. हे कोण वरती जायचं आहे आता. एक नंबर वॉच टावर बनवले आहे बरं का मित्रांनो. हे पण आज वर एक आहे मजला काय ना. हे पण नजारा कस काय वाटतो मित्रांनो वॉच टावर वरून. चला अजून एक मजला आहे, अजून वर जाऊन दाखवतो मित्रांनो. हा एकदम जबरदस्त आहे. पण बायको आता आल्या, एकदम बायको खुश झाली. आता इथून काय जबरदस्त वाटत हा, कस काय वाटत निसर्ग मग.
मित्रांनो, सह्याद्रीत आल्यावर इतकं छान वाटतं ना, एकदम मस्त असा धबधबा आहे कळकीचे वाडीचा. तर तोच बघण्यासाठी आज आम्ही आलेले आहोत. तुम्ही पण या कधी भेट द्यायला कळकीच्या धबधब्याला.
इकडे ये ना, इकडे ये.
<laughs>
चला आता बायको तुम्हाला सांगणार आहे हा धबधबा कसा आहे, तुला कसा वाटला, कसं वाटलं धबधबा?
एकदम मस्त वाटला, एकदम भारी, एकदम झाडीत असलेला सुंदर असा धबधबा,
हा ना, इकडचा निसर्ग कसा वाटत तुला?
एकदम मस्त, एकदम जंगल घनदाट आहे, सुंदर आहे डोंगर, दऱ्या, धबधबे,
ते डोंगरातून काय कसा वाटत?
जणू काही आभाळातच आहे असं वाटतंय.
धबधबा खाली काय कसं काय वाटत?
खाली एकदम खतरनाक, एकदम मस्त आहे मित्रांनो धबधबा, पाणी एकदम मस्त कोसळत आहे,
मित्रांनो, आता बायकोचे दोन शब्द ऐकले आहे, तर तुम्ही पण अशा निसर्गरम्य ठिकाणी नक्कीच या आणि आता धबधबा बघा, एकदम जबरदस्त आहे.
एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, उंच उंच डोंगर.
चला मग मित्रांनो, तुम्हाला जो काही कळकी धबधबा आहे तो दाखवला आहे मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला बरोबर कमेंट करून सांगा बरं का मित्रांनो. ज्याने हायपी केलं नसेल तर हायपी पण करून घ्या बरं का. कमेंट मध्ये हायपी असं वळलं हायपी ऑप्शन येतं, तर हायपी करायला अजिबात विसरू नका बरं का मित्रांनो. चला तर आज हा कळकी धबधबा तुम्हाला दाखवला तर आम्हाला तर खूप भारी वाटलं, तुम्हाला पण व्हिडिओ बघून भारी वाटलंच असेल तर तुम्ही पण कधी आले तर या कळकी धबधबा बघायला नक्कीच या. चला तर हा व्हिडिओ इथे संपवतो. सगळ्यांना बाय बाय.